गोळीबार केला, पोलिसांनी मारलं, जेलमध्ये टाकलं, सगळे प्रकार केले. मग रामाचं सगळं होतं त्याचा आनंद, अतिशय आनंद. आम्ही अशी भिंत होती, त्याच्यावरून खाली उडी टाकली. मोदींच्यामुळे हे सगळं घडतंय. इथून आम्ही कोणतं स्टेशन होतं बरं, ते लहान स्टेशन होतं अगदी, तिथपर्यंत जरा रेल्वेने गेलो. म्हणजे मग त्यांनी आम्हाला पोलिसांनी पकडलं आणि अलाहाबादच्या जेलमध्ये नेलं. नव्वद सालचं हे. आणि मग काही केलं तर सोडायला तयार नाही. मग आता काय करायचं, कसं पुढं जायचं? पुरुष होते पुष्कळ, पण बायका नव्हत्या. मग आम्ही अशी भिंत होती, त्याच्यावरून खाली उडी टाकली दोघींनी, आणि पोलिसांनी आम्हाला पकडलं. कर मग आम्ही चालत अयोध्येपर्यंत पोचलो. बारा दिवस लागले अयोध्येला पोचायला. गोळीबार केला, पोलिसांनी मारलं, जेलमध्ये टाकलं, सगळे प्रकार केले. सकाळपासून सगळे तिथे बसलो होतो. पाच वाजता भिंत पडली. जय श्रीराम, जय श्रीराम. आनंद म्हणजे काय, आम्ही एवढे कष्ट पडले नाही रामासाठीच ना. मग रामाचं सगळं होतं त्याचा आनंद, अतिशय आनंद, अतिशय समाधान. मोदींच्यामुळे हे सगळं घडतंय.